कार्यतत्पर पक्षांच्या पाठीशी भारतीय जनतेने राहावे असे आवाहन राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी केले. काही दिवसांपूर्वी जालन्यामध्ये झालेल्या एका कार्यक्रमात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे मतदारांशी बोलताना म्हणाले, मी पैसे देऊ राहिलो, तुम्ही मला मतं देणार का? त्यांच्या या वक्तव्याचा समाचार घेत तटकरे म्हणाले.
असं आहे की भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष काय पद्धतीने आता मतदारांच्या समोर भावना व्यक्त करतायत, आमिष दाखवत आहेत आणि सामान्य मतदारांना पैसे देऊन आज त्यांचा स्वाभिमान विकत घेण्याचा जो प्रयत्न करतायत हा अत्यंत निंदनीय प्रयत्न असं मला वाटतं. लोकशाहीवरची ज्यांची दृढ श्रद्धा आहे त्या प्रत्येकाने या साऱ्या गोष्टीचा गंभीरपणाने विचार करावा आणि जी कार्यतत्पर व्यक्तिमत्व असतील, जे पक्ष असतील त्यांच्या पाठीमागे भारतीय जनतेने, महाराष्ट्राच्या जनतेने उभं राहावं असं आवाहन त्यानिमित्ताने करतो आहे.
पहा काय म्हणाले होते रावसाहेब दानवे.
सारे चोट्टे एक झालेत आणि रावसाहेब दानवेला पाडा म्हणून राहिले. काहून तर मी मोदीजीचा माणूस आहे. मी तुम्हाला पैसे देऊन त्याला पैसे नाही भेटू राहिले. तुम्ही माया मागे उभे राहणार का नाही? वर हात करा, कोण कोण पाहू द्या. कशाला निवडणूक घ्यायची आणि काय करा.
रावसाहेब दानवे निवडणुकीत वाटला जाणारा पैसा आणि मतदानाबाबत असे पहिल्यांदाच बोललेले नाहीत. यापूर्वी देखील रावसाहेब दानवे यांनी मताच्या पैशाबाबत वक्तव्य केलं आहे.
निवडणुकीच्या पहिली रात्र ही अत्यंत महत्वाची असते. कदाचित अचानकपणानं लक्ष्मी दर्शन सुद्धा निवडणुकीच्या अगोदर एक दिवस होत असतं. त्यामुळं अशी लक्ष्मी जर घरी आली तर तिला परत करू नका, तिचं स्वागत करा. पण मतदानाला जो निर्धार केलेला आहे पक्का, तो निर्धार पक्का ठेवा.
याबाबत आपल्याला काय वाटते? व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा.